चालू ठेवूया. यामध्ये श्वास घेण्याची क्रिया आपोआप होत राहील. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. स्वस्थ शरीर. कपालभाती क्रिया केल्यानंतर आपण आता नाडी शुद्धी अनुलोम विलोम करणार आहोत. हा जो प्राणायाम आहे नाडी शुद्धी, याच्यासाठी हाताची प्रणव मुद्रा करा. प्रणव मुद्रा म्हणजे करंगळी अनामिका सरळ, मध्यमा आणि तर्जनी तळहाताकडे, अंगठा बाजूला सरळ. ही झाली प्रणव मुद्रा. आता ही प्रणव मुद्रा आपण नाकाच्या जवळ घ्या. करंगळी अनामिका डाव्या नाकपुडीवर, अंगठा उजव्या नाकपुडीवर. उजवी नाकपुडी उजव्या हाताच्या अंगठ्याने बंद करा. करंगळी अनामिका बाजूला करा. डाव्या नाकपुडीने सावकाश लयबद्ध श्वास घ्या. करंगळी अनामिकेने डावी नाकपुडी बंद करा. उजव्या नाकपुडीवरचा अंगठा बाजूला करा. उजव्या नाकपुडीने दीर्घ श्वास सोडा. परत उजव्या नाकपुडीने सावकाश श्वास घ्या. अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करा. तरंगळी अनामिका सावकाश बाजूला करा आणि डाव्या नाकपुडीने सावकाश श्वास सोडा. परत आता डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, उजवीने सावकाश सोडा. उजवीने परत सावकाश लयबद्ध श्वास घ्या. डाव्याने सावकाश दीर्घ असा लयबद्ध श्वास सोडा. परत डाव्याने सावकाश लयबद्ध श्वास घ्या आणि उजवीने सावकाश श्वास सोडा. परत उजवीने घ्या आणि डाव्याने सोडा. परत डाव्याने सावकाश लयबद्ध श्वास घ्या आणि उजवीने सावकाश श्वास सोडा. परत उजवीने घ्या आणि डाव्याने सोडा. नाडी शोधन, नाडी शुद्धी, अनुलोम विलोम हाच प्राणायाम आपण आता संपवणार आहोत. हाताची मुद्रा सावकाश सोडा. हात गुडघ्यावर ठेवा. स्वस्थ शरीर.
याच्यानंतर आपण करणार आहोत पुढचा प्राणायाम, शीतली प्राणायाम. जीभ बाहेर काढा, जिभेची सुरळी करा आणि या जिभेच्या सुरळीतून सावकाश लयबद्ध श्वास घ्या. ओठ बंद.